नाशिक जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत 5 तालुके. मित्रांनो, नाशिक हा जिल्हा महाराष्ट्रातला एक असा जिल्हा आहे जो आपल्या अर्थव्यवस्थेसाठी, शेतीसाठी आणि उद्योगासाठी प्रसिद्ध आहे, ज्याला भारताची वाईन राजधानी म्हणूनही ओळखले जाते. ज्या राज्यात एकूण 15 तालुके आहेत. यात सटाणा, सुरगाणा, मालेगाव, देवळा, पेठ, दिंडोरी, चांदवड, नांदगाव, नाशिक, निफाड, येवला, इगतपुरी, सिन्नर, कळवण आणि त्र्यंबकेश्वर या तालुक्यांचा समावेश होतो. पण यापैकी काही तालुके आर्थिकदृष्ट्या इतके प्रगत आहेत की ते नाशिकच्या श्रीमंतीला खऱ्या अर्थाने बळ देतात. अशातच आज आपण नाशिक जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत 5 तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील सर्वाधिक श्रीमंत तालुक्यांची यादी ही शासकीय आकडेवारीनुसार ठरवण्यात आलेली नाही, तर ही यादी उपलब्ध माहिती आणि तालुक्याच्या आर्थिक गतिविधींच्या विश्लेषणावर आधारित आहे. ठोस आकडेवारी किंवा सरकारी अहवाल उपलब्ध नसल्याने हे तालुके आर्थिकदृष्ट्या संपन्न असू शकतात असा फक्त अंदाज आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, सिन्नर तालुका. नाशिक जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये सिन्नर तालुक्याचा 5वा क्रमांक लागतो, जो नाशिक आणि मालेगाव नंतर जिल्ह्यातील तिसरे सर्वात मोठे शहर आहे. महाराष्ट्रातील मोठ्या उत्पादन केंद्रापैकी एक म्हणून या तालुक्याची ओळख आहे. सिन्नर MIDC मध्ये 400 युनिट्स आहेत, जिथे अनेक मल्टीनॅशनल कंपन्या, ऑटो पॉइंट्स आणि फार्मा कंपन्यांचा मोठा जमाव आहे. तसेच हा तालुका नाशिक पुणे महामार्गावर असल्यामुळे इथली कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे, ज्यामुळे व्यापार आणि उद्योगांना खूप मोठा फायदा होतो. आणि सिन्नरमधील बाजारपेठ पायाभूत सुविधा ही अतिशय उत्कृष्ट आहेत, त्यामुळे हा तालुका आर्थिकदृष्ट्या मजबूत आहे. नंबर 4, त्र्यंबकेश्वर तालुका. नाशिक जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये त्र्यंबकेश्वर या तालुक्याचा चौथा क्रमांक लागतो, ज्याला ऐतिहासिक, सामाजिक आणि धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे. त्र्यंबकेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले पवित्र तीर्थक्षेत्र आहे, जे दरवर्षी लाखो पर्यटकांना आकर्षित करते. विशेषतः कुंभमेळ्याच्या काळात इथे भाविकांची प्रचंड गर्दी होते, ज्यामुळे हॉटेल्स, दुकान आणि स्थानिक व्यवसायांना याचा खूप मोठा फायदा होतो. गोदावरी नदीचे उगमस्थान हे याच तालुक्यात आहे, जिथे जैविक शेती व आदिवासी भागात शेतीमाल उत्पादनासाठी MSME कंपन्यांची गुंतवणूक वाढलेली आहे. त्यामुळे हा तालुका श्रीमंत तालुक्यांमध्ये समाविष्ट झाला आहे. नंबर 3, इगतपुरी. नाशिक जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये इगतपुरी या तालुक्याचा तिसरा क्रमांक लागतो, जिथे तुम्हाला निसर्ग सौंदर्य आणि औद्योगिक प्रगतीचा सुंदर मेळ पाहायला मिळतो. कारण या तालुक्याची औद्योगिक प्रगती खूपच उल्लेखनीय आहे, कारण इथे MIDC मध्ये लार्सन अँड ट्युब्रो, सिमन्स यासारख्या कंपन्या आहेत. याशिवाय इगतपुरी पर्यटनालाही खूप वाव आहे, जिथे तुम्हाला भवानी माता मंदिर, कसारा घाट व अनेक निसर्गरम्य ठिकाणे आकर्षित करतील. म्हणूनच उद्योग आणि पर्यटनामुळे इगतपुरी श्रीमंत तालुक्यांमध्ये आहे.
नंबर 2, निफाड तालुका. नाशिक जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये निफाड या तालुक्याचा दुसरा क्रमांक लागतो, जो जिल्ह्यातील शेती आणि वाईन उद्योगाचा गड मानला जातो. नाशिकमध्ये सर्वाधिक बागायती जमीन आहे, ज्यामुळे इथे द्राक्ष शेती जोरात केली जाते, ज्याची निर्यात युरोप आणि मध्य पूर्व आशियात मोठ्या प्रमाणात केली जाते. नाशिकला भारताची वाईन कॅपिटल असे नाव देण्यामागे निफाडचे खूप मोठे योगदान आहे, कारण सुला, यॉर्क, झांपा यासारख्या वाईन कंपन्या इथेच आहेत. भारतातल्या 46 वायनरीपैकी 22 नाशिकमध्ये आहेत आणि त्याचे मोठे प्रमाण निफाडमध्ये आहे. विशेषतः शेती आणि वाईनमुळे निफाड तालुका आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला आहे. नंबर 1, नाशिक तालुका. या लिस्टमध्ये पहिल्या क्रमांकावर नाशिक तालुका आहे, जिथे मोठ्या प्रमाणात शहरी भाग येतो, ज्यामुळे हे जिल्ह्याचे प्रशासकीय आणि आर्थिक केंद्र आहे. इथे IT, manufacturing, शिक्षण, आरोग्य, रिअल एस्टेट आणि वित्तीय सेवा यासारख्या क्षेत्रांमध्ये खूप मोठी उलाढाल होते. तसेच या तालुक्यात अंबड आणि सातपूर यासारख्या MIDC आहेत, जिथे 10,000हून अधिक लघु व मध्यम उद्योग कार्यरत आहेत. यामुळे या तालुक्याला आर्थिक समृद्धता लाभलेली आहे. नाशिक रोड येथे भारतीय चलन आणि सरकारी मुद्रांक छापले जातात. तसेच हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडचे विमान निर्मिती क्षेत्रही इथेच आहे. थोडक्यात नाशिक तालुक्याची अर्थव्यवस्था ही उद्योग आणि सेवा क्षेत्रावर आधारित आहे, म्हणूनच हा तालुका नंबर 1 वर आहे. तर मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत 5 तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही नाशिक जिल्ह्यातल्या कोणकोणत्या तालुक्यांना भेट दिली आहे, तुम्हाला नाशिक जिल्ह्यातल्या तालुक्यांबद्दल काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.